त्या उद्या आमची फुल तयारी आहे दशापुरसून चार ट्रॅक्टर आहे स्वतः डिझेल भरलं एक रुपये आम्ही कोणाला मागणार नाही आम्ही स्वतः देऊन राहिलो मनास तयार आहे पंधरा दिवसाचं आणि नागपूरला पोहोचायचं आहे कोणा परिस्थितींनी ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस म्हटलं होतं की बाबा कर्जमाफी करू सात बारा कोरा पोरा, पोरा आम्ही काही मागत नव्हतो आमचा दहा वर्षातला मालाचा फरकाचा भाव जे तीन हजार रुपये खाऊन राहिले आहेत सहा हजार रुपयानं कापूस खाल्ला या फरकानंच आम्हाला आमचे पैसे वापस पाहिजे आम्ही काही उपकार नाही करून आले तुम्ही आम्हाला पैसे देऊन हे लक्षात घ्या मला पहिल्यांदा कास्तकाराचे जे पैसे शिल्लक आले ते पैसे आम्हाला वापस द्या तरी आम्ही मोकळे होऊ शकतो आमचे जमाले जे आम्हाला दुसऱ्याची गरज का परिस्थिती आमची गंभीर झालेली आहे दहा वर्षातले जे आमच्या पैशाचा फरक खाल्ला शेतकऱ्यांना तुरीचा सोयाबीनचा कापसाचा ह्या फरकाचे पैसे आमच्या जमा आहे हे पैसे आम्हाला वापर द्या आले पैसे आम्हाला एक रुपये पाहिजे नाही तुम्ही अजित दादाला द्या सत्ता साठशे कोटीचा घोटाळा करू द्या सगळे सोहळ जमते फक्त आमच्या कास्तकराचे नाही जमत सोहळ बाकी सगळं ईडी लागते ईडी लागते पूर्ण मागण्या झाले आमचे आमरण उपशन नाही आहे जी आखरीची लढाई शेवटली पुणे तरी चालते काही फरक नाही फरक सगळे काम पूर्ण पूर्ण काम झाले मराले काही काम नाही आम्ही मरणारा म्हणजे आमचं कमीत कमी नाव जरी होईल अशा मेल होतं साधं मेल्यापेक्षा म्हणून मी नारायण महाराजराव वाडेकर दसरा फूट